तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण कॅपकट एडिट केलेला, एकदम विषय हा एडिटिंग झालेला आहे. आपण Hindavi Patil यांच्यावरती एडिटिंग केलेला आहे मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो. तर ट्रेंडिंग सॉन्ग चालू आहे मित्रांनो, सिद्धार्थ जाधव यांच्यावरती जे डायलॉग आहे त्यांचा मित्रांनो, ह्याच्यावरती ट्रेंडिंग जे सॉन्ग चालू आहे त्याच्यावरती आपण एडिटिंग केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो, ह्यावर जे मटेरियल आहे ते सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन तुम्ही एक वेळेस बघू शकता. जर तुम्हाला मित्रांनो आपल्या वेबसाईटवरती मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ लिंक तुम्हाला जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण जे आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तुम्हाला बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो आज एडिटिंग करण्यासाठी सुपर VPN आणि कॅपकट प्रो ॲपची गरज लागणार आहे. सुपर VPN तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल आणि कॅपकट जे आहे ते टेलिग्रामवरती किंवा क्रोम ब्राउझरवरती इझिली मिळून जाईल. ते तुम्हाला इथे सुपर VPN connecting करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून ठेवलेलंच आहे. त्यानंतर तुम्हाला इथे capcut app open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो खालीचं अशा वेळी लोडिंग होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर अल्बमवरती टॅप करायचं आहे. परत अल्बममध्ये टॅप करून दिल्याच्यानंतर Hindavi Patil यांचे तुम्हाला एक व्हिडिओ ॲड करून दिलेले आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहेत. इथं मित्रांनो सर्व व्हिडिओ जे कटिंग करून व्यवस्थितरित्या दिलेले आहेत, काय एवढा विषय होत नाही. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं 1 नंबरचा हा जो तळाचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. परत 2 नंबरचा व्हिडिओ ॲड करून 3 नंबरचा व्हिडिओ ॲड करायचा आहे. परत तुम्हाला इथे 4 नंबरचा व्हिडिओ ॲड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला वरती 2 सेकंदाचा एक टॉपला व्हिडिओ दिसत आहे, तो इथे ॲड करायचा आहे 4 नंबरला. 5 नंबर आपण साडी घातलेला जो व्हिडिओ आहे ॲड करून परत 6 नंबरला जो वरचा मित्रांनो उजव्या साईडचा कोपऱ्यातला व्हिडिओ तो ॲड करून आणि 7 नंबरला मित्रांनो उरलेला आपला जो व्हिडिओ आहे लास्टचा तो ॲड करून तो ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व व्हिडिओ अशा वेळी ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली इथं सॉन्ग ॲड करायचं आहे. सॉन्ग ॲड करण्यासाठी ॲड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, तर फाईलमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला एक इथं 13 सेकंदाचा एक मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून तो इनपुट ओनली सॉन्गवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामुळे जे सॉन्ग आहे ते फक्त तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला त्या सॉन्गवरती लॉंग प्रेस करून धरायचं आहे. सॉन्ग पूर्ण सुरुवातीला आणायचं आहे अशा प्रकारे बघू शकता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं एडिटिंग करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, सॉन्गवरती तुम्हाला टॅप करायचं आहे, परत थोडंसं पुढे यायचं आहे. ते बीट्स नावाचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. ते ॲटोमॅटिक जे बीट्स आहेत इथं मित्रांनो ऑप्शन आहे ॲटोवरती, तुम्हाला तिथे क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचे बीट जे आहे ते ॲटोमॅटिकली येऊन जाते. तुम्हाला लोडिंग घेत असेल तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, ॲड ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि आपला हा जो मित्रांनो व्हिडिओ आहे बघू शकता आपण 6 सेकंद म्हणजे 5.5 सेकंद जवळ यायचं आहे. व्हिडिओ टॅप करायचा आहे, ह्याचा स्क्रिप्ट करून ह्याचा पुढचा जो पार्ट आहे नेक्स्ट पार्ट ते डिलीट करून घ्यायचा आहे. मी ते व्यवस्थित आपले फोटो जे आहेत आणि व्हिडिओ जे आहे ते व्यवस्थित सेट होऊन जाईल. त्यानंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्यानंतर 1 नंबरचा आपण PNGला इफेक्ट दिलेलाच आहे. मी आपण व्हिडिओसोबतच PNG add करून दिलेलं आहे. त्यानंतर मला काय करायचं आहे, परत 1-2 नंबरचा व्हिडिओ आहे त्या टॅप करायचा आहे, त्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याचे इनमधला जो हा प्रो इफेक्ट आहे ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. किंवा मित्रांनो ह्याच्यामध्ये हा जो साईड हा इफेक्ट हा ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओती क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला मित्रांनो थोडंसं अशा पुढे जायचं आहे. मित्रांनो पेंडिंग नावाचा एक इफेक्ट आहे, हा ॲड करून ते ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो मला 4 नंबरच्या व्हिडिओ ते टॅप करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत हा फ्लो नावाचा इफेक्ट ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो 5 नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला परत थोडंसं पुढे जायचं आहे आणि आपण जो पेंडिंग असा नावाचा इफेक्ट ॲड केला तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला ह्या व्हिडिओवरती टॅप करायचं आहे, त्या व्हिडिओ ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. मित्रांनो ह्याच्यामध्ये फीड इन हा जो नावाचा इफेक्ट आहे ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. म्हणजे मित्रांनो अशा वेळी आपला इफेक्ट जे आहे ॲड होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ते ऑलरेडी 3 व्हिडिओ जे आहेत एकत्र करून दिलेलंच आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर इफेक्ट ॲड करायचे असतील ऑलरेडी म्हणजे दुसरे इफेक्ट जर ॲड करायचे असतील तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की लास्टचा व्हिडिओ आहे त्या तुम्हाला टॅप करून ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन इथे पेंडिंग नावाचा आपला इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर थोडासा अशा वेळी लहान करून मित्रांनो तुम्हाला जिथं हवा आहे तिथे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे अशा व्हिडिओ वाढवत आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बँडमध्ये जायचं आहे. बँडमध्ये गेल्याच्यानंतर इथे डार्क किंवा ओव्हरले सिलेक्ट करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वरती सेटिंग्सला एक शेअर्स आयकन दिसत आहे, त्या क्लिक करून तुमचा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर व्हिडिओला आपल्याला लाईक केला नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.